आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते हिंगणे major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार मित्रांनो, मी दत्ताजी जगताप आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत छावा ट्रेकर्स ग्रुपचा भोरगिरी ते भीमाशंकर पावसाळी ट्रेक आनंदात संपन्न. पुढील पिढीपर्यंत गडकिल्ल्यांची माहिती पोहोचविणे हे छावाचं उद्दिष्ट, नवनाथ खामकर मेजर यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. छावा ट्रेकर्स ग्रुपच्या वतीनं रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी भोरगिरी ते भीमाशंकर असा पावसाळी ट्रेक आयोजित करण्यात आला होता. ट्रेक करताना सहलीचा आनंद सहकुटुंब घ्यायचा, तसेच गड किल्ल्यावरील प्लास्टिक बॉटल्स, प्लास्टिक कचरा उचलून त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावायची, दुर्ग संवर्धन, पर्यावरण संवर्धन करायचे, याचबरोबर वृक्षारोपण करायचे, उद्याच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले यांची ओळख करून द्यायची, असे अनेक उद्देश डोळ्यासमोर ठेवून छावा ट्रेकिंग ग्रुपची स्थापना करण्यात आली. या ट्रेकमध्ये माजी तालुका शिक्षणाधिकारी अनिल शिंदे साहेब, डॉक्टर नितीन खामकर, राष्ट्रीय क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांचे आईवडील, याचबरोबर नवनाथ खामकर मेजर तसेच सर्वच मेजर व त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने सहभागी होते. यामध्ये महिला रणरागिणीची सुद्धा संख्या लक्षणीय होती. या ट्रेकमध्ये पावसामध्ये भिजत, निसर्गाबरोबर रमत सर्वांनी ट्रेकचा आनंद घेतला. मेजर नवनाथ खामकर यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ने संवाद साधला असता त्यांनी माहिती विशद केली.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, छावा ट्रेकिंग ग्रुपच्या माध्यमातून आज भीमाशंकर या ठिकाणी ट्रेकिंग ग्रुप आलेला आहे. खरं तर या ठिकाणी आज सर्वच आलेला ग्रुप हा खुश आहे, कारण ट्रेकिंग करताना चांगला पाऊस आला. पाऊस आल्यानंतर सर्वांना भिजायला मिळालं. खरं तर ह्या पावसामध्ये अनेकांना पाण्यात डुंबायला मिळालं, त्याचबरोबर चिखलात पडण्याची सुद्धा संधी त्यांना भेटलेली आहे. त्यामुळे अनेकांना दुखापत सुद्धा झालेली आहे. या ठिकाणी आपल्या बरोबर ट्रेकिंग ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ खामकर मेजर आहेत. त्यांच्याकडनं समजून घेऊयात आपण खरं तर या ट्रेकिंग ग्रुपची संकल्पना काय आहे आणि आज जो आपण या ठिकाणी ट्रेक घेतलेला आहे त्याची काय संकल्पना आहे. मेजर, काय सांगाल, आज ही ट्रेक आपण केलेला आहे, खूप चांगले सर्व ट्रेकर्स आहेत, खुश आहेत, भिजलेले आहेत, पावसात पडलेले आहेत, सांडलेले आहेत आणि खरंच खूप एन्जॉय सर्वांनी केलेला आहे. काय सांगाल?
खरं तर या आपल्या छावा ट्रेकिंग ग्रुपमध्ये शेतकरी बांधव असतील, व्यावसायिक असतील, नोकर वर्ग असतील, माजी सैनिक असतील आणि खास करून विद्यार्थी बांधव, मुलं या ठिकाणी सहभागी, जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सहभागी आहेत. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की आपला छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपला स्वराज्यासाठी जे गड किल्ले बांधले, आपला एवढा संस्कार दिले, इतिहास दिला आणि तो इतिहास जाणून घेण्याची नवीन मुलांना संधी आहे. आज आपल्याजवळ 9 वर्षापासून ते 73 वयापर्यंत या ठिकाणी आपल्याकडं मावळे रागिनी आपल्या या मोहिमेमध्ये सहभागी आहेत. आणि आनंदाची गोष्ट आहे की हे जाणून घेण्यासाठी भोरगिरी किल्ल्याची माहिती असेल, त्याचप्रमाणे जंगल ट्रेक असेल, त्या काळामध्ये खरंच किती शिवरायांनी हे स्वराज्य वाढवण्यासाठी, हे आपलं स्वराज्य टिकवण्यासाठी किती मेहनत घेतली असेल हे नवीन विद्यार्थ्यांना वास्तविक कळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण आज ट्रेक करत असताना याच्या छोट्या छोट्या काही गोष्टी आपण पाहत असतो की पाण्याची बॉटल असो, पोलोथीन असो, ह्या गोष्टी आपण खालून वरपर्यंत घेऊन जाऊ शकतो. जाताना भरून घेऊन जाऊ शकतो पाण्याची बॉटल, कुरकुरे, चिप्स, परंतु माघारी मात्र ते खाली आणू शकत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्याच्यामध्ये काय होतं, निसर्गाचं संवर्धन. आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराज वृक्ष संवर्धन समितीच्या माध्यमातून आपण वृक्षारोपण करत असतो, लोकांना संदेश देत असतो, झाडे लावा, झाडे लावा. परंतु वर गेल्यानंतर हा जो कचरा वाढतो, ह्या पाण्याच्या बॉटल ह्या जंगलमध्ये पडतात, त्याच्यामुळे बऱ्याच काही झाडांचं उत्पत्ती आपण हे थांबवतो. त्याच्यामुळे हे निसर्ग आहे हा हळूहळू हळूहळू त्याचं उत्तर देत चाललेला आहे बा. ही माझी विनंती आहे विद्यार्थी असतील, ट्रेकर्स असतील त्यांना की कचरा करू नका. प्लास्टिक जर घेऊन वर जात असेल तर व्यवस्थित घेऊन नका, खाली डिस्पोजल व्यवस्थित करा. ही जी संकल्पना आहे आपली, ही ना नफा ना तोटा या तत्वावर आहे. याच्या माध्यमातून आपण विद्यार्थी असतील, गोरगरीब मुलं असतील, यांना आपण जास्तीत जास्त गड किल्ले त्याची माहिती आपण देत असतो. पुढील दर महिन्याला किंवा 2 महिन्याला आपण नियोजन करत असतो. आपल्याकडे चांगले चांगले गड किल्ले आहेत पाहण्यासाठी, शिकण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी. मुलांना वास्तविक जे जाणीव आहे, वास्तविक जो अभ्यास आहे तो किल्ल्यावरच होऊ शकतो. हा मात्र पुस्तकात वाचून पण होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे मुलांना मी संदेश देऊ इच्छितो, तुम्ही जर मोबाईलमध्ये मोबाईल वापरता त्याच्यापेक्षा किंवा मोबाईलच्या दर महिन्याला 300 रुपयाचे रिचार्ज असते, त्या 300 रुपयाच्या रिचार्जामध्ये एक पुस्तक घेऊ शकता चांगल्या, ते पुस्तकाचं वाचन करा आणि मुलांनी जास्तीत जास्त माहिती ह्या निसर्गातून मिळवा, गड किल्ल्यांची माहिती मिळवा आणि आपला इतिहास जतन करा, अशी मुलांना संधी देऊ इच्छितो.
खरं तर आपण पाहिलं हा छावा ट्रेकर्स ग्रुप, खरं तर त्यांची आतापर्यंत खूप मोहिमा झालेल्या आहेत, परंतु हा पावसाळ्यातलाच हा भीमाशंकरचा ट्रेक नक्कीच सर्व ट्रेकरच्या स्मरणात राहील अशीच आहे. त्यांनी जे या ठिकाणी आपल्याला संदेश दिलेला आहे की प्लास्टिक जेव्हा आपण घेऊन जातो तेव्हा ते प्लास्टिक जसंच्या तसं पुन्हा आपण घरी घेऊन यावं आणि त्याची विल्हेवाट आपण आपल्या गावात लावावी, जेणेकरून त्या किल्ल्याची स्वच्छता ही करण्यात येईल. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.